टीम इंडियाचे माजी क्रिकेटपटू सलील अंकोला यांच्या आईचा आज मृतदेह पुण्यातल्या त्यांच्या राहत्या घरी अगदी संशयास्पदरित्या आढळलेला आहे. आत्ता मी त्यांच्याच घराबाहेर उभी आहे. याच घटनास्थळावरती हा संपूर्ण ही जी घटना आहे ती घडली. आत्ता आपण बघतोय की या ठिकाणी पोलीस सुद्धा आहेत. गेल्या अनेक तासांपासून या ठिकाणी पोलीस आहेत. पोलिसांकडून तपास सुरू होत झालेला आहे. जवळपास दोन अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना पोलिसांना कळाली होती आणि त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी घटनास्थळी धाव घेऊन आता सर्व पंचनामे करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर सलील अंकोला यांच्या आई, ज्यांचं वय सत्याहत्तर वर्ष होतं, या काही आजारांनी सुद्धा पीडित होत्या आणि त्या या घरामध्ये एकट्याच राहत होत्या. आज सकाळच्या सुमारास ज्यावेळी त्यांच्या घरी काम करणारी बाई या ठिकाणी आली होती आणि त्यांनी घराचा दरवाजा उघडल्यानंतर त्यांना माला अंकोला या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पडलेल्या दिसल्या. त्यांच्या गळ्यावरती काही जखमा सुद्धा आढळून आलेल्या आहेत. त्यानंतर तात्काळ त्यांनी त्यांना पुन्हा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. त्यानंतर लगेचच या ठिकाणी सर्व पोलीस जे आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत. सलील अंकोला हे टीम इंडियामध्ये त्यांनी प्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्याबरोबर डेब्यू केलं होतं आणि ते सध्या पुण्यात नसतात. पुण्यात या घरामध्ये त्यांची आई एकटीच राहत होती. गेल्या काही वर्षांपासून, दोन तीन वर्षांपासून त्या आजारी होत्या आणि त्यानंतर आता त्यांचा हा मृतदेह संशयास्पदरित्या आढळल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. त्यांनी स्वतःच जवळपास तीन ते चार तासांपूर्वी सोशल मीडियावरती गुड बाय मॉम अशी एक पोस्ट लिहिली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं आहे. पुण्यातल्या प्रभात रोडवरती त्यांचं हे घर आहे. त्यामुळे आता डेक्कन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा संपूर्ण परिसर येतो आणि त्या दृष्टिकोनातून आता डेक्कन पोलिसांकडून या प्रकरणाचा संपूर्ण तपास केला जातोय. अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांची हत्या केल्याचं बोललं जातंय. मात्र कुठेतरी ही हत्या नसून कदाचित आत्महत्या असल्याचं सुद्धा बोललं जातंय. त्या अनेक दिवसांपासून आजाराने ग्रस्त होत्या, त्यामुळे अशाच काही कारणांमुळे त्यांनी आत्महत्या सुद्धा केली असू शकते अशी शक्यता आहे. दोन्ही अर्थात शक्यताच आहेत. मात्र यामध्ये नेमकं काय घडलं होतं हे तपासाअंतीच समोर येईल. सध्या त्यांचा मृतदेह जो आहे तो शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेला आहे. या सगळ्या तपासाच्या नंतर नेमकं माला अंकोला यांच्याबरोबर काय झालं होतं, त्यांची हत्या झाली की मग आत्महत्या झाली, हे सगळं समोर येणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.